गेलो होतो डॉक्टरांकडे, काय करणार <clears throat> या युगात अन्न, पाणी, वस्त्र, निवारा याबरोबरच डॉक्टर किंवा औषधे ही मूलभूत गरज झालीच आहे. थोडे बीपी, प्री डायबेटिस, वाईट कोलेस्टेरॉल वगैरे वाढले आणि आपल्या लाईफस्टाईलला ॲसिडीटी तर पाचवीला, पॅन गॅस्ट्राइटीस, संपूर्ण जठराला आतून सूज. काही नाही, डॉक्टर म्हणाले वेळी अवेळी चरता, चायनीज, न्यूडल्स, पिझ्झा पिझ्झा खाता. म्हटलं नाही, मी तर बटाटे वडा, रगडा पाव, समोसा पाव असे खातो. म्हणाले डॉक्टर तेही घातकच, तेलकट कमी करा, मीठ कमी करा, भाज्या, फळे वगैरे खा, मैदा, कोल्ड्रिंक्स पूर्ण टाळा. अरे बापरे, म्हटले गरीबाने खायचे तरी काय? डॉक्टर बदलूनही उपयोग नाही, कारण सगळे डॉक्टर तेच सांगतात. म्हटलं तर जेवणाचं करायचं तरी काय? पण अर्चनाकडे जेवलो तेव्हा लक्षात आलं की यावर पण मार्ग आहे. अर्चनाकडे गायिका म्हणून सुरेल आवाज आहेच, चित्रकार म्हणून हातात रंगरेषा आहेत, तसेच अन्नपूर्णा म्हणून तिच्या हाताला सुगरणीचा गुणही आहे. अजिबात गॅस न वापरता, म्हणजे न शिजवता, तेलाचा अंशही न वापरता तिने कितीतरी पदार्थ बनवले. आधी वाटलं भात, भाजी, पोळी तर नाहीच दिसत आहे, मग भरेल का पोट? आणि म्हटलं कशी असेल चव? पण जसे जिभेला लागले तसं थांबलोच नाही मी. एकदम चवदार आणि पोट भरले, उलट थोडे अन्न उरले. खरंच सांगतो, हे असे खाल्ले तर काय बिशात ब्लड प्रेशर आणि कोलेस्टेरॉल बिलेस्टेरॉलची. बघायचंय, दाखवतो व्हिडिओ. हा, चव तर घेता येणार नाही कारण संपवून टाकलं मी कधीच, पण दिसायलाही खूप सुंदर आहे.
हे सगळं आज रॉ डाएट फूड आहे. म्हणजे कच्च्या भाज्या किंवा फळं असं सगळं वापरून मी हे जेवण आज लंच तयार केलं आहे. याच्यामध्ये बिलकुल ऑइल नाही आहे किंवा मी गॅसवर शिजवलेलं नाही आहे, पूर्णपणे रॉ आहे, पण अप्रतिम चव लागते. मध्ये आहे तो दशेरी आंबा, ऑफकोर्स खूप गोड असतो, खूपच गोड असतो. त्यानंतर त्या बाजूला आहे ते हे आहे मका आणि डाळिंब. याचे मी दाणे मिक्स केले डाळिंबाचे. त्याच्यामध्ये जिरं पावडर, काळी मिरी पावडर, मीठ असं सगळं टाकलं आहे. लिंबू हवं तर टाकू शकता, मी नाही टाकलं आहे. त्याच्या बाजूला आहे मुगाची भेळ, कच्चे मूग आहेत, बिलकुल शिजवले नाही आहेत. कांदा, टोमॅटो, लिंबू, कोथिंबीर, थोडीशी हलकीशी मिरची असं मी सगळं त्यात टाकलं आहे. सकाळी नारळ फोडला होता तर ते नारळाचं पाणी पण आहे, सीताफळ. या बाजूला हा आहे व्हेजिटेबल पोहा. याच्यामध्ये मी पोहे आपण जसे करतो तसं भिजवून घेतले. काकडीचा किस आहे यात आणि काकडीचं जे पाणी असतं ते सुद्धा यामध्ये, त्याच्यात पण ते पोहे भिजतात छान. गाजर किसून घेतलं आहे, खोबरं टाकू शकता तुम्ही, मी नाही टाकलं आहे. लिंबू टाकायचं, कोथिंबीर आहे, मिरची टाकली आहे मी. मिठाची गरज नाही आहे, मीठ मी टाकलेलं नाही आहे. नंतर सगळे सीजनल फ्रूटमध्ये पपई आहे, केळी आहेत, आता चेरी मिळते ती पण आहे. पलीकडे गाजराचा हलवा आहे, अतिशय गोड, म्हणजे आपण शिजवून खातो पण ॲक्च्युली हा कच्चा तितकाच चवीला छान लागतो. गाजर किसून त्याच्यामध्ये मी नारळाचा, सुका नारळ असतो त्याचा बारीक चुरा, त्यानंतर काजूची पावडर टाकली आणि मध टाकलं आहे. गोडसाठी गूळ टाकू शकतो किंवा काकवी वापरू शकतो. आणि त्याच्यामध्ये ड्राय फ्रूट्स टाकले, मनुका आहेत आणि काही सीड्स आहेत, म्हणजे सगळंच आलं, प्रोटीन वगैरे सगळंच त्यात आपल्याला मिळून गेलं. स्टफ व्हेजिटेबल आहे, त्याच्यामध्ये ही भोपळी मिरची घेतली आज, कारण आज भरपूर असल्यामुळे मी आज स्टफ व्हेजिटेबल जास्त नाही घेतले, पण हे स्टफ व्हेजिटेबलचं अतिशय सुंदर लागते. पुदिना चटणी आहे आणि त्याच्यासोबत काकडी खाणार आहोत, म्हणजे मी खाणार आहे. आणि भरपूर भाज्या तुम्ही त्याच्यासोबत खाऊ शकता, कुठल्याही भाज्या तुम्ही त्या चटणीसोबत लावून कच्च्या खाऊ शकता, खूप सुंदर लागतं.